कणकवली नगरपंचायत निवडणुकीचं बिगुल वाजताच शहरातील राजकारणात चैतन्य निर्माण झालंय कोण नगराध्यक्ष कोण नगरसेवक यावर जोरदार चर्चा सुरू असतानाच आज भाजपाकडून महत्वाची हालचाल झाली नगराध्यक्ष पदासाठी समीर नलावडे यांनी नामांकन दाखल केल्यानंतर प्रभाग क्रमांक आठमध्ये नगरसेवक पदासाठी गौतम खुडकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला उमेदवारी दाखल केल्यानंतर गौतम खुडकर म्हणालेत भारतीय जनता पार्टीनं ही जागा लढवण्यासाठी मला उमेदवारी दिली आहे वॉर्ड क्रमांक आठमधील समाजाच्या विविध समस्या विकास काम आणि रखडलेली कामं नगरपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असेल मी जनतेतील उमेदवार आहे त्यामुळे सामान्य नागरिकांच्या अडचणींची मला पूर्ण जाण आहे नागरिकांनी पुन्हा मला निवडून दिलं तर विकास कामांमध्ये कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी आभार मानेन या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही दुसरी संधी या ठिकाणी त्यांनी दिली आणि प्रभाग क्रमांक आठमधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज आता दाखल केलेला आहे समाजाचे अनेक प्रश्न आहेत वॉर्ड क्रमांक आठ आठ चा विकास करणं हे कायमस्वरूपी आणि व्हिजन ठेवून काम करणं आणि लोकांचे प्रश्न सोडवणं आणि प्रामुख्याने आमचा जो वॉर्ड आहे तो ग्रामीण भागात येतो आणि त्या भागाचे प्रश्न सोडवण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा नगरपंचायतच्या माध्यमातून आणि सन्माननीय राणेसाहेब आणि भाजप पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांच्या माध्यमातून सोडवण्याचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चितपणे करेल कारण मी लढणारा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न आणि जनतळातले प्रश्न मला माहीत आहे आणि ते प्रश्न निश्चितपणे धोरणात्मक पद्धतीने सोडवायचं असेल तर एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी देणं गरजेचं असतं ते प माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे जाहीर असा आभार मानतो